नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं. चला पाहू आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार. आपल्या विजयनगरमध्ये फायनान्स कंपनीने अनेक जणांना लुबाडणूक झालेली आहे. मी आता सध्या टाळं लावलेलं आहे आणि सगळे आतमध्ये आहेत अधिकारी, आत दाखवायचं सगळे. तर सगळे अधिकारी आहेत, लॉक लावलेला आहे. आता ह्यांनी कुठली लिगली कारवाई करणार मला माहित नाही आहे, पण अनेक जणांची इथं फसवणूक झालेली आहे. त्या संदर्भात आम्ही इथं आलेलो आहे आणि ही जर का फसवणूक इथं जर का थांबली नाही तर ह्या फायनान्सला कायमस्वरूपी टाळे लावलं जाईल. आता लावलेलंच आहे, सगळ्या अधिकाऱ्यांना आत घातलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही एक अर्धा पाऊण तास थांबतोय, त्यानंतर या ऑफिसचं काय होईल काय नाही हे प्रशासनाला त्याची जबाबदारी घ्यायची आहे, आम्ही घेऊ शकत नाही. नमस्कार.
सकाळपासून आपण इथं फायनान्स कंपनीमध्ये बसलो आहे. संबंधित अधिकारी जे आहेत ते इथं बसलेले आहेत. किमान 5-6 अधिकारी इथं आहेत. कुठलाही आता दिवस चालले आहे, निघून चालला आहे, पण कोणीही दाद घेताना एकंदरीत दिसत नाही. इथं इतकी सारी लोक आहेत, खूप जणांवर अन्याय झालेला आहे. तो अन्याय कसा भरून काढायचा, लोकशाहीच्या माध्यमातून करायचा का हुकुमशाहीच्या माध्यमातून करायचा, हे दिवसभर आम्ही विचार करतोय. साधारण अजून एक तासभर आम्ही विचार करतोय. 6 वाजत आले आणि एक तासाच्या पुढे प्रशासन जो कोणता निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल आणि कायदा सुव्यवस्था बिघडली तर प्रशासन आणि RBI यांच्या जे निदर्शनास यांनी आलेले आहेत चुकीच्या पद्धतीनं, त्याच्यामुळे सर्वस्व जबाबदारी ह्यांची राहील. आम्ही एक तासभर अजून वाट बघतोय. संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला योग्य ते आम्हाला उत्तर दिले नाही तर निश्चितच आम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत ते करेल. धन्यवाद.